सध्या रायगडमध्ये लोकसभेचे वारे जोरदार वाहताना पाहायला मिळत आहेत. विशेषतः महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते आणि महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. वंचित बहुजन आघाडीने देखील आता आपला उमेदवार रिंगणात उतरवलाय. काल बारा एप्रिल रोजी सुनील तटकरे यांच्या प्रचारासाठी वरंध विभाग आणि बिरवाडी विभागाची संयुक्त सभा काळीज येथे आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये गेली कित्येक वर्ष स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे सुहास उर्फ भाऊ दिविलकर आणि बाळा भेलोसे यांनी आपल्या समर्थकांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जय महाराष्ट्र करत शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलाय. विकास गोगावले यांच्या माध्यमातून आमदार भरत गोगावले यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून आम्ही शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला असल्याची माहिती यावेळेस या प्रवेशकर्त्यांनी दिली आहे. तसेच नांगलवाडी, वडघर, भावे पठार या गावातील तरुणांनी देखील शिंदे गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला.